नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आज दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे आज तारीख तेवीस जून दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागात अतिवृष्टी तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेट बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल झाला असून आज तारीख तेवीस जून दोन हजार चोवीस तर आज दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार तर काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर या पावसासाठी पोषक वातावरण हे उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या भागामध्ये सध्या कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले आहे आणि याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्रात अर्थात तेवीस जून दोन हजार चोवीसच्या दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंत पावसाची शक्यताही काही भागात जबरदस्त तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज दुपारपासून केरळच्या किनारपट्टीच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या भागात दुपारपासून बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम इकडे ढगाळ स्थिती आणि हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोलकाता, कोरबा, रायपूर या भागातही ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे तसेच सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचा जोर दुपारपासून हलका मध्यम बघायला मिळणार आहे. तसेच जबरदस्त पावसाचा अंदाज हा मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याचा काही परिसर या भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातही काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाची शक्यताही जामखेड, जळगाव, मिरजगाव, बेटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज दुपारपासून राहील. आले आणि नारायणगाव, जुन्नर, ओतूरलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस दुपारपासून बघायला मिळणार आहे.
तसे पुणे जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी असणार आहे. तर जबरदस्त पावसाची शक्यताही काडा, आष्टी, अंमळनेर या भागात असून तसेच जांभळी, भगूर, पातळी, अमरापूर, माका अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. घोडेगाव, माका, शिरळ इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कुडगाव तसेच धनगरवाडी आणि राहुरी, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, संगमनेर, अकोला या भागातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खेलवड, शिर्डी, जवळके, वावी, कोपरगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुलतांबा, श्रीरामपूर, तालिकाबन, लगतचा परिसर, बनास, नेवासा, घोडेगाव, महाकाळ या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यताही जबरदस्त दुपारपासून बघायला मिळणार आहे. तर नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून दुपारपासून नांदूर, शिंगोटे, तिरडे, डुबरे, पांढुर्ली जोरदार पावसाचा अंदाज राहील. वावी, जवळके या भागात जोरदार स्वरूपात राहील. निमगाव, सिन्नर, मंजूर, येवला, कुसुमाडी, ममदापूर, बारम या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक, देवळी, ओझर, निफाडलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे कोकण विभागातील पालघर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. उंबरपाडा, पिलवी, रायगड जिल्ह्याचा परिसर या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कोटमाल, वाडा, परळी, खोडाला आणि कुडण, मांडोरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाखरोड इकडे मध्यम स्वरूपात राहील. कासाखरोड तसेच जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, हिरापाडा इकडे बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा दुपारपासून बघायला मिळणार आहे. लाडाची अरसूल, शेवगा, खरपाडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज दुपारपासून बऱ्याच ठिकाणी असणार आहे. तसेच ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुसुमाडी, ममदापूर तसेच लगतचा परिसर नांदगाव, मनमाड आणि सौदाणे, मालेगाव, नांद्राणे या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज दुपारपासून बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. सटाणा, आवटी, ताराबादलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा निमशेवडी, अंचाले आणि साक्री, बॅड, पिंपळनेर, न चोरवड या मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अंमली, कोकसाने, नवापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. दिवी, दुसाने, टिटाणे या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अक्कलकुवा, तलोडा या भागातही मध्यम हलका पाऊस दुपारपासून बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चिमठाणे, नांद्राणे, जापोरे इकडे मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज हा कुसुंबे, अरवी, बोकरूड, अंचाले, धुळे, अरवी, अंजांग, बाबरे या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. शेरळ, मेहुंबे, नांद्राणे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा यावल, फैजपूर, भुसावळ, उडाली, जळगाव, जामनेर, भोवड, वडगाव पाचोराचा काही परिसर, पाऊर या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज दुपारपासून बघायला मिळणार आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये दुपारपासून पावसाचा अंदाज एलगोपा, देवगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री या भागात मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे.
श्री छत्रपती संभाजीनगर, सणाचे पिंपरी इकडे जोरदार स्वरूपात राहील. लिंबे जळगाव, बेडकिन, गंगापूर, वैजापूर, श्रीरामपूर, तालिकाबन या भागात अतिवृष्टीचा जोर असणार आहे. बनास, नेवासा आणि धाकेपाल, पैठण आणि अमरापूर, हंसापूर, भालम टाकली आणि लगतचा परिसर भगूर, पाथर्डी, जांभळीला अतिवृष्टीची शक्यता या बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे बीड जिल्ह्याचा परिसर बीड, गेवराईला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. काचूड पाचोडलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जालना, बदनापूरला मुसळधार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबादलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये दुपारपासून बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूर, भालम टाकली आणि भालगाव, जांभळी, करकमलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसे मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यात दुपारपासून हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिठाड, लगतचा परिसर बघितला असता मंगरुळपीर, करचनाखेडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. विदर्भाकडे पावसाचा अंदाज बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि बुलढाणा, गिरडा, जाफराबादला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस दुपारपासून बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज नसून बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. जोरदार पावसाची शक्यताही तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटी, मोर्शी, वरुड, नरखेड आणि पांढुर्णा या भागामध्ये राहील. ब्राह्मणथडी, अचलपूर, चिखलदरा, रिसलदाणे इकडे जोरदार पावसाचा अंदाज दुपारपासून बघायला मिळणार आहे. तसे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातील हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी असणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्यात पावसाचा अंदाज दुपारपासून यवतमाळ जिल्ह्यात महागाव, माहूर, इनापूर तसेच पुसद, खंडाळा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अरनिद्या आणि साक्री चोंडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, निमगोडा, अलिदाबादलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे यवतमाळ जिल्ह्यात दुपारपासून बऱ्याच भागामध्ये मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सायंकाळनंतर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर सायंकाळनंतर पावसाचा अंदाज दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचा काही परिसर, मुंबई, पुणे आणि अहिल्यानगरचा काही परिसर या भागात हलका मध्यम पाऊस राहील. आणि मराठवाड्यातील नांदेड भागाला लातूर, धाराशिव इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज हा कोकण विभागातील मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे अतिवृष्टीचा जोर सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. तसेच उंबरपाडा, पिलवी, क्षेनवा, खोटाले, खर्डी, वैशाला, सम्राटगुंडा, इगतपुरी या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. पालघर, सपाले, कोटमाल, वाडा, कासाक्रोड, वाणेगाव या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, मुनगाव, वाडीवरे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि अहिल्यानगरच्या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज असून पुणे जिल्ह्यातही जबरदस्त पावसाचा अंदाज सायंकाळनंतर राहील. मध, जुन्नर, ओतूर तसेच अलियाने, टाकळी ढोकेश्वर, नारायणगाव, पारणे, सुपे या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्यामध्ये भांबर्डे, शिरूर, मठ, नार्वे, बोरी तसेच पारेगाव, सुद्रुक, वाघोली, पुणे, सुसगाव या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्याही बहुतांश भागामध्ये सायंकाळनंतर अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. जसे घोडेगाव, माका, श्रीरामपूर, तालिकाबन, भगूर, पाथर्डी या भागात राहील. कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळके या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अतिवृष्टीची शक्यताही लासलगाव, पाटोदा, मनमाड, तालवड, नांदगाव या भागात असून धुळे जिल्ह्यात नांदगाव, नांद्राणे, चाळीसगाव आणि श्री छत्रपती संभाजीनगरचा काही परिसर, मालेगाव, आर्वी, बोकरूड या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे सायंकाळनंतर बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, धरणगाव, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, यावल, फैजपूर या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बडगाव, पाचोरा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर या भागातही अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज असून धाराशिवच्याही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मात्र लातूर आणि नांदेड भागाला या जिल्ह्याकडे आणि बीडचा काही परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्यातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्याचा बहुतांश परिसर मुसळधार पावसाची शक्यताही बहुतांश भागात राहील. अकोला जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा अकोला, बोरगाव मंजू, आळंदा, बार्शी टाकळी या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे वडनेर, वाडकी, पुणे, हिंगणघाटला जोरदार स्वरूपात राहील. आणि चारकोपैकी चिमूर, चंद्रपूर जिल्ह्याचा परिसर आणि आसपासचा परिसर, उमरेड, खैरगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात जास्त बघायला मिळणार आहे? तर रात्रीच्या दरम्यान जास्त पावसाचा अंदाज अहिल्यानगर, श्री छत्रपती संभाजीनगर, नाशिक इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, धुळे या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम हलका पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात तुफान पावसाचा अंदाज राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान तुफान पावसाचा अंदाज मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, श्री छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरचा उत्तर परिसर, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर देखील मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि तसेच महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण यावेळेला असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.